मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांची दोन हजार चोवीसमध्ये लागणार लॉटरी, दुप्पट होणार सॅलरी अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सॅलरीमध्ये आता भरपूर वाढ होईल. आता हा मोठा निर्णय घेऊ शकते जेणेकरून सरकारी कर्मचाऱ्यांची सॅलरी खूप वाढेल. चला तर पाहूया काय आहे अपडेट. सरकार कर्मचाऱ्यांना खुशखबर देऊ शकते. सरकार कर्मचाऱ्यांसाठी तीन मोठे निर्णय घेईल असा अंदाज आहे. हा सर्व निर्णयाचा संबंध डायरेक्ट सॅलरीशी असेल. चला तर ते तीन मुद्दे कोणते पहा. पहिला मुद्दा आहे फिटमेंट फॅक्टर. तर मित्रांनो, खूप वेळेपासून चालू असलेल्या फिटमेंट फॅक्टरच्या मुद्द्यावर सरकार दोन हजार चोवीसमध्ये निर्णय देऊ शकते. एक्सपर्टच्या मते वर्ष दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या लोकसभा निवडणुकी अगोदर सरकार हा फिटमेंट फॅक्टरचा निर्णय घेऊ शकते. अगोदर D A, H R A, T A, promotion या सर्व मुद्द्यानंतर सरकार फिटमेंट फॅक्टरवर निर्णय घेऊ शकते. यामुळे कर्मचाऱ्यांच्या सॅलरीमध्ये आठ हजार रुपयाची वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दुसरा मुद्दा आहे परत वाढणार महागाई भत्ता. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दर सहा वर्षां सहा महिन्यांनी वाढ होते, म्हणजेच एका वर्षामध्ये ही वाढ दोन वेळा होते. जानेवारी आणि जुलै महिन्यामध्ये यावेळेस पण ही वाढ चार टक्क्यांनी होऊ शकते. अजून ए I C P आयने घोषणा करणे बाकी आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे जुन्या पेन्शन योजनेचा मिळेल फायदा. मित्रांनो, सरकार वर्ष दोन हजार चोवीसमध्ये जुन्या पेन्शन योजनेचा लाभ लागू करू शकते. काही राज्यामध्ये इलेक्शन दरम्यान केले गेलेले वचन पूर्ण करत जुनी पेन्शन योजना लागू केली गेली आहे. कर्मचाऱ्यांना हा एक फायदा मिळू शकतो. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.